एक मिनिट, काळं दिसायला नको, काळं खूप राहतं. सगळ्यांना चातुर्मासाच्या खूप खूप शुभेच्छा. Aparna's Kitchen आपण करणार आहे आज रताळ्याच्या तिखट पुऱ्या. रताळी हेल्दी असतात, पौष्टिक असतात, माहितीच आहे ना, आपण रताळ्याचे खूप पदार्थ करतच असतो. तर आता रताळ्याच्या या तिखट पुऱ्या आणि याला बिलकुल मोहनी लागत नाही, तर अशा ह्या झटपट कशा होतात आपण ते पाहूया. हे आता 2-3 दिवस राहतात ही, त्यामुळे तुम्ही टिफिनलाही देऊ शकता, पार्टीला, किटी पार्टीला, उपवासासाठी काही स्पेशल करायचं असेल तेव्हा करू शकता. आणि चव तर अप्रतिम आहे. तर तुम्ही अशाच छान छान रेसिपीसाठी पाहत राहा Aparna's Kitchen. अशा रताळ्याच्या उपवासाच्या पुऱ्यांसाठी आपण 2 रताळी घेतलेली आहेत. साधारण ही पाव किलोपेक्षा सदा जास्तच असतील. अशी मोठी रताळी धुवून घ्यावी लागतात स्वच्छ. रताळ माहिती आपल्याला कसं असतं. आणि हे आता आपण चिरायचं आहे चांगलं आणि कुकरमध्ये उकडायचं आहे. आपण आता रताळी शिजेपर्यंत उकडेपर्यंत जिरं घेतलं मी, हे बारीक करून घेणार आहे सगळं. जिरं असं घेतलं 1 चमचा, हिरव्या मिरच्या साधारण आपण 4 घ्यायच्या आहेत. हे बघा अशा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि आलं घेतलेलं आहे मी, आल्याचा तुकडा. तुम्ही जर आलं खात नसाल तर नका घालू, पण आल्याने चव छान येते आणि उपवासाला या चालतात. मुख्य रताळं खूप पौष्टिक असतं, तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो ना, आणि या पुऱ्या टिकतात ना 3-4 दिवस. गोड घाऱ्या तर करतातच, पण ह्या जरा तिखटाच्या पुऱ्या मस्त वाटतात. त्याच्यामध्ये आपण बारीक करताना थोडं मीठ घालूया आणि मगच करूया. आपण इथे 1 वाटीभर साबुदाणा घेतलाय, याचं आपल्याला पीठ करायचं आहे. थोडा गरम करायचा आणि मिक्सरमध्ये आपण फिरवून घ्यायचा आहे. आता इथे आपण राजगिरा घेतलेला आहे बघा. राजगिऱ्याच्या लाया नाही करायच्या, पण राजगिरा फक्त गरम करायचा आहे. गॅस आपण साबुदाणा झाल्यावर बंद केलेला आहे. याचंही पीठ करायचं आहे. तुम्ही वरीचे तांदूळ सुद्धा वापरू शकता. वरीचे तांदळांनीही छान होतात. फक्त वरी खात नाहीत काही जण दोन्ही वेळा, असं असतं. अशा छान छान रेसिपीसाठी पाहत रहा Aparna's Kitchen किंवा AparnaPendurkar. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. अशी रताळी उकडलेली आहे, त्याची सालं लगेच अशी निघतात. हे मऊ करून घ्यायचं. चांगली उकडली की व्यवस्थित होतात, गडबड नाही करायची. मध्ये कापून ठेवायचा म्हणजे लगेच होतात ती. स्वीट पोटॅटो म्हणतात ना रताळ्याला.
हे बघा किती सहज उकडलं जात आहे. असं छान उकडलं जायला पाहिजे. बस. यामध्ये आपण हिरवी मिरची वाटलेली आहे, आलं होतं, जिरं ते घातलं, त्यानंतर मीठ परत अर्धा चमचा, त्यानंतर साखर 1 ते 2 चमचे, चव छान येते. त्यानंतर राजगिऱ्याचं पीठ चांगलं बारीक झालंय, खुसखुशीत होतात, 4 दिवस टिकतात. आणि साबुदाण्याचं पण पीठ असं आपण घालायचं आहे. सगळं आता हे एकत्र करून मळायचं आहे. पाणी घालायचं आहे आपण त्यामध्ये. असं हे मळून आपण झाकून ठेवायचं साधारण एक 15 ते 20 मिनिट. साधारण 15 मिनिटं भिजलंय. इथे मी चिली फ्लेक्स टाकली, थोडी मिरची होतीच माझ्याकडे, किंवा चिली फ्लेक्स असले तरी रंग छान वाटतो म्हणून टाकायचं आणि परत सारखं करायचं. गरज वाटली तर पुन्हा थोडंसं पाण्याचा हात लावायचा. आता असं आपण गोल करून घेणार आहे आणि इथे ठेवून ही पुरी फक्त अशी दाबायची, जाड ठेवायची आहे ही, आपल्याला पातळ नकोय. वडे जसे असतात ना तशीच पाहिजे ही. हाताने दाबलं तरी सुद्धा चालेल, फक्त वाटीने गोल होती. इकडे आपण तेल पण तापवत ठेवलेलं आहे, चांगलं तापवत ठेवलेलं आहे. तेलामध्ये आता हे घालायचं आहे. आपण मोहन बिलकुल घातलं नव्हतं, कारण राजगिरा आणि साबुदाणा दोन्ही पदार्थांमुळे या पुऱ्या हलक्या होणार आहेत. मोहन बिलकुल नको. करून पहा रेसिपी, आवडली तर लगेच लाईक ही करा. बघा किती टम्म पुरी फुगलेली आहे. तेल चांगलं तापायला पाहिजे याला, कडकडीत म्हणतो आपण तसं चांगलं तेल तापायला पाहिजे. upvasache padarth आपण रिफाईंड ऑइलमध्ये तळतो. आपल्या भरपूर रेसिपीज आहेत उपासाच्या, त्या तुम्ही नक्की पहा. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक ही मिळेल तुम्हाला. काहीतरी आपल्याला चेंज करावं लागतं उपासाला, तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो आणि पौष्टिक लागतं. गोड ही पुऱ्या घाऱ्यासारख्या छान लागतात.
उपवासाचे आपले भोपळ्याचे घारगे आहेत तेही पहा. तर अशा आपल्या या सगळ्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत आपण. आणि व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा.